आज मंद्रुपमधील नेहरू चौक येथून 42 सोलापूर लोकसभा इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ घरोघरी अर्थात होम टू होम प्रचाराची सुरुवात करण्यात आली. मुख्य म्हणजे देशातील हुकुमशाहीचे वातावरण आणि महागाई, बेरोजगारी अशा गोष्टी आणि काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी आपल्या पक्षाचा जाहीरनामा दिला आहे. जाहीरनामा समजावून सांगण्याचा प्रयत्न करून प्रणिती शिंदे यांना मतदान करून सोलापूरच्या लेकीला संसदेत पाठवा अशी विनंती करण्यात आली. तर यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष मोतीलाल राठोड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संदीप मेंडगुदले, संतोष बरुरे, काँग्रेस सेवादल विभागाचे अध्यक्ष उमाशंकर रावत, युवा काँग्रेसचे अनंत मेत्रे, सिकंदर आवटे, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सिद्धू खरात, ग्रामपंचायत सदस्य यासीन मकानदार, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब चव्हाण, शिवाजी चव्हाण, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उत्कर्ष भागवत यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्तेही उपस्थित होते. नारायण घंटे, Lokpradhan News, मंद्रुप.
आज या ठिकाणी या प्रचार शुभारंभावेळी आमचे गावातील ज्येष्ठ RK फाउंडेशनचे संस्थापक मोतीलाल राठोड यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, मंद्रुपचे आमचे संदीप मेंडगुले असतील, संतोष बरोरेजी असतील, डॉक्टर झळके असतील, ग्रामपंचायत सदस्य यासीन मकानदार असतील, आमचे ग्रामपंचायत सदस्य शिवाजी चव्हाण असतील, प्राध्यापक उमाशंकर रावत, सिद्धू खरात आणि सिकंदर आवटे या व्यतिरिक्त सर्व अनंत मेत्रे या व्यतिरिक्त सर्व पदाधिकारी या ठिकाणी घरोघरी जाऊन होम टू होम प्रचार करणार आहेत. राजकीय प्रवास सुरुवात झालेली होती. आज आपण त्याच पार्श्वभूमीवर इथून काँग्रेसचा प्रचार आज सुरुवात करत आहोत. प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही ह्या सर्व जे काही काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचे जे जाहीरनामा आहे प्रत्येकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत.